An 88 in the first, 71 in the second, but
सुषमाताईंची कविता आणि आता प्रदीप सरांचा अनुभव आणि त्यानंतरच पुन्हा आणखीन खूप छान त्या सगळ्याचं एक आढावा असा आपल्या पद्मजाताईंनी खूप सुंदरपणाने घेतला.
open face there. Wayne Test 16, scored 65, so a couple of errors there, but it's a different conditions.
आणि त्यामुळे अर्थात आरोग्य आपण बघितलं आता की शतायुषी परिवाराकडनं हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस या तीनही गोष्टी सगळ्यांना मिळाव्यात ह्यासाठी शतायुषी सतत सतत कार्यरत असते.
Movement here a lot.
निरनिराळ्या प्रकारांनी सगळ्यांपर्यंत आपण पोहोचत असतो.
रेकॉर्डिंग कर. नाही, सकाळी उठून सवयच नाही.
तर आपण बघायला सुरुवात केली की सौंदर्यासाठी योग.
सगळे उठतात म्हणताना मी उठलो नाही.
आपल्याला वाटेल की अजून तर योगाचं काहीच सांगितलं नाही, सौंदर्यासाठी योग म्हणून योगाचं काहीच सांगितलं नाही.
ते रात रोज 4:30च्या स्कूलला उठायचं, मग ते उठून बसते झोपत होते.
पण त्या सौंदर्याचं आपण जेव्हा बघितलं की आपल्या शरीरामध्ये टॉक्सिन्स वाढलेले असतील, शुद्धता स्वच्छता नसेल, आतून आपली पचन उत्सर्जन शक्ती ह्या जर व्यवस्थित असतील आणि त्या बिघडलेल्या असतील तर मग आपलं आरोग्य चांगलं राहणारच नाहीये.
परत 4:30ला उठतो, उद्या लागला.
पाण्याचं प्रमाण वगैरे अशा गोष्टी आपण बघितल्या. अंतर्बाह्य सौंदर्य असा विषय आपल्या समोर पाहिजे आहे हे आपण बघितलं. मग आता हे आतलं बिघडण्याच्या कारणामध्ये अजून होतं की आपल्या ज्या नॉर्मल रेंजेस असतात सगळ्या, त्या सगळ्या जर बिघडलेल्या असतील, वरून गोरा चेहरा आहे, आपल्या बाबू बोरकरांनी म्हणले गोरटे की सावळे या मूल नाही फार असे, म्हणजे गोरे आहेत का सावळे आहेत का काळे आहेत याला फारसं मोल नाहीये, पण तुम्ही आतून पूर्ण निरोगी कसे आहात आणि अंतर्बाह्य असं स्वच्छता, एक मनाची पण स्वच्छता, आंतरिक स्वच्छता.
रेकॉर्डिंग चालू आहे, रेकॉर्डिंग चालू आहे तुझं, रेकॉर्डिंग चालू आहे. हां, आवाज कमी कर.
आता ते म्हणाले जसं की अध्यात्म बघतात शांतीसाठी मनाच्या किंवा समाधानासाठी, तर ते पण आहे ना, कारण आपल्या आयुष्यामध्ये ते आहेच. जेव्हापासून मनुष्य निर्माण झाला तेव्हापासून ते आहे की आपल्याला आरोग्य असं पाहिजे आहे की पण शतायुष्य असलं पाहिजे. आयुर्वेद आहे तो आयुष्य हा वेद हा आयुर्वेद हा, आणि तो आहे 100 वर्ष क्रियाशील जगण्यासाठी, म्हणजे शेवटपर्यंत जे आपण आता इथे म्हणतो लाठी काठी न घेता, तेच त्यांनी त्या ठिकाणी सांगितलंय की धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांना मिळवण्यासाठी 100 वर्ष झाली तरी कार्यरत अशा प्रकारचं आपण असलं पाहिजे. आणि त्यासाठी आपल्याला योग, शतायुषी परिवारामध्ये मिळणारं मार्गदर्शन, आहाराचा आणि सगळ्याचाच आपल्याला जे योग्य अशा प्रकारे काय असलं पाहिजे ते योग्य करणं, आपली जीवनशैली सुधारणं, हे सगळं आहे. तर आपण ते बघितलं की आपल्याला रेंजेस असतात, या रेंजेस बिघडलेल्या असतील तरी सुद्धा काही फायदा नाहीये. आपण म्हणतो बीपी म्हटलं की आपल्याला माहिती 120/80, हे एक सगळ्यांना माहिती असतं आणि गोळ्या घेऊन जरी ते असेल तर त्यांना वाटतं छान आहे, म्हणजे माझं नॉर्मल मध्ये आहे. पण गोळ्यांना सगळ्या साईड इफेक्ट्स असतात. हे आपल्याकडे आता बरेच जण आहेत शेटे सरांसह, रुपाली ताईंसह, की जे मेडिकल क्षेत्रामध्ये म्हणजे दुकान, त्या मेडिसिनचं दुकान, आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे की काय किती प्रमाणामध्ये सगळेजण कशा कशासाठी औषधं घेतात किंवा काय, आणि त्याचे साईड इफेक्ट्स काय आहेत. मग आपली पल्स म्हणले की 70 ते 100 पाहिजे आणि तिथे आपल्याला योग उपयोगी पडणार आहे, कसा ते सांगते ना. आपलं टेम्परेचर बॉडीचं साधारण 37 अंश सेल्सिअस असं असायला पाहिजे, ते आपल्याला माहिती आहे. पण तेच कमी जास्त असलं की आपलं आरोग्य बिघडलेलं आहे आणि आरोग्य बिघडलं म्हणजे आपल्या सौंदर्यामध्ये बाधा येत असते. श्वसनाची गती खरं तर 12 ते 16 पाहिजे, 16 ते 20 सुद्धा म्हटलं जातं आणि कोणाकोणाचे 20च्या सुद्धा पुढे असते, कारण मनात सातत्याने टेन्शन, स्ट्रेसेस हे त्याचं महत्वाचं कारण असतं आणि त्यामुळे मग सौंदर्यामध्ये निश्चितपणाने बाधा येते. कारण का ऑक्सिजन आपल्या शरीरात हव्या तितक्या प्रमाणामध्ये मिळत नाही किंवा आपली जर का श्वासाची गती वाढलेलीच असेल तर याचा अर्थ आपले ताण तणाव काही कमी होत नाहीये आणि सातत्याने शरीरात तरी आहेत, मनात तरी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी असतात. आपलं HB चांगलं असलं पाहिजे सौंदर्यासाठी. बघा आपली स्किन, आपल्याला संपूर्ण स्किन चांगली व्हायला म्हणजे चेहऱ्यासाठी तुम्ही अनेक गोष्टी करत असतात की ब्युटी पार्लरला जाऊन निरनिराळ्या प्रकारचे आणि बाहेरून पण निरनिराळी क्रीम आणून आणि ती लावणे वगैरे, पण आपल्या जर शरीरामध्ये हेमोग्लोबिनचं प्रमाण कमी असेल, म्हणजे ते हेमोग्लोबिनचं प्रमाण पुरुषांच्या मध्ये 13 ते 18 इतकं असायला पाहिजे आहे, स्त्रियांमध्ये 12 ते 16 असायला पाहिजे आहे. आणि नेमकं ते जेव्हा कधी याचे डोनेशन, ब्लड डोनेशनचे कॅम्प होतात त्या ठिकाणी त्या लोकांना असं दिसतं की बहुतेक आणि विशेषतः महिलांचं जास्ती करून ते नेहमी कमी असतं 10-11 पर्यंत. अर्थात 11 पण एक वेळ ठीक आहे, पण त्याच्याही आतमध्ये जायला लागलं की सगळं आरोग्य बिघडतं, आपल्या त्वचेचं आरोग्य सुद्धा बिघडायला लागतं. कोलेस्टेरॉलची लेव्हल, गुड कोलेस्टेरॉल आणि बॅड कोलेस्टेरॉल.
गुड कोलेस्टेरॉलची लेवल आपली चांगली पाहिजे आणि बॅड कोलेस्टेरॉलची लेवल वाढत असेल तरी सुद्धा आपल्याला चिंता लागतात, काळज्या लागतात, औषधं असतात, साईड इफेक्ट्स असतात. बाकी पण आपले सगळे जे आहेत की पोटॅशियम आहे, कॅल्शियम आहे, सोडियम आहे, या सगळ्याच पण ठरलेल्या रेंजेस आहेत की शरीरात किती प्रमाणात पाहिजे, रक्तात किती प्रमाणात पाहिजे, आणि ते तसं व्यवस्थित असेल तर आपल्याला अतिशय छान अशा प्रकारचं. आणि या सगळ्याला कारणीभूत काय असतं? सौंदर्य बिघडण्याची कारणं, सुरकुत्या अकाली येत आहेत, अकाली केस पांढरे होत आहेत, चेहऱ्यावर काळसरपणा आहे, वांग आलेले आहेत, निरनिराळ्या ठिकाणी म्हणजे शरीरावरती विशेषतः चेहऱ्यावरती काळसर डाग पडलेले आहेत आणि काही करून ते जात नाहीये. बऱ्याच वेळा त्याला कारण असतं केसांसाठी डाय वापरला जातो, तो चेहऱ्यावरून आला. आणि म्हणजे माझीच एक बहीण आहे, आत्ते बहीण, तिचं मागे बघितलं अक्षरशः चेहरा इतका काळा, बाकीचं शरीर गोरं, म्हणजे ती गोरी आहे त्यामुळे बाकीचं शरीर गोरं, चेहरा काळा पडलेला, म्हणजे तिला बाहेर जायला नको वाटायचं. तर ह्या गोष्टी पण कारणीभूत असतात. जसं डिप्रेशन, म्हणजे एक नैराश्य ज्याला म्हणू ते, व्हायरल इन्फेक्शन्स असतात, अँझायटी असते, चिंता काळजी, मेडिसिन्सचा अतिरिक्त वापर, छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा काही गोष्टी असतात की घरगुती आपण आणि थोडी वाट पाहणं, काल म्हटलं पेशन्स त्याप्रमाणे, पण लगेच मेडिसिन्सचा मारा करणं, अँटीबायोटिक्स असतात, काही बॅक्टेरियल आपल्याला इन्फेक्शन्स होतात आणि त्यावेळेला अँटीबायोटिक्स ही वापरावी लागतात आणि त्याचा साईड इफेक्ट म्हणून सुद्धा आपल्या त्वचेवर परिणाम होत असतो. त्यानंतर त्यांचं एक एक्झॅसर्बेशन होतं, म्हणजे काय प्रकोप होतो. आता आपल्याच कॉलवरती नेहमी असतात त्या मीनाक्षीताई, तर 3 वेळा त्यांना कॅन्सर उलटला आणि त्यासाठीचे अँटीबायोटिक्स घ्यावे लागले, नंतरच्या ट्रीटमेंटमध्ये पण ते घ्यावे लागले. तर हे सगळं म्हणजे त्या जे म्हणाले की नाही माझ्या हातावरती काळे काळे डाग होते ते आता गेलेले आहेत आणि गोरं झालेलं आहे. तर ह्या सगळे असे परिणाम म्हणजे ह्या गोष्टी कारणीभूत असतात आणि त्या दूर झाल्या तर व्यवस्थित होत असतं. पॉझिटिव्ह माइंडसेट ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. नकारात्मकता नको आणि रोज सारखं की काय करावं माझ्या स्किनला, माझा चेहरा, माझं हे काही बरोबर नाहीये, मला का हा विकार झाला, बाकीच्यांना सगळं हे चाललं असतं ते चाललं असतं पण हेच का झालं वगैरे वगैरे. तर ह्याच्यासाठी रिडक्शन ऑफ स्ट्रेस, अर्थात स्ट्रेस कमी असणं, ताणतणाव कमी असणं आणि पॉझिटिव्ह माइंडसेट असणं, ह्या दोन गोष्टी वंडरफुल इफेक्ट देतात आपल्या स्किनवर, त्यामुळे ते पण आवश्यक आहे. आपण जेव्हा हॅपी असतो, रिलॅक्स असतो, आपलं शरीर म्हणजे आपण आनंदी, आता पाहिलं होतं की हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस हे तिन्ही असतील तर आपल्याला काळजी, स्ट्रेसेस कमी असतात. तर त्यावेळेला शरीरामध्ये एन्डॉर्फिन नावाचं हार्मोन सिक्रेट होत असतं जेव्हा हॅपी रिलॅक्स असतो त्यावेळेला. पण ते ताणतणाव असतील तर कार्टिसोल सारखे हार्मोन सिक्रेट होतात की जे आणखीन दुष्परिणाम आपल्या शरीरावरती करत असतात. तर आपल्या माइंडचा आपल्या स्किनवरती खूप मोठा परिणाम आहे. आणि दुसरी गोष्ट आहाराचा आणि योगाचा, ह्या तिन्हींचा रोल त्यामध्ये आहे आणि तेच आपल्याला बघायचंय. आपलं माइंड जे आहे, mind is meant to promote skin health असं एका योग तज्ञांनी म्हटलेलं आहे की आपलं मन हे स्किन हेल्थ चांगली ठेवायला, कारण इनर पीस ही आपल्याला योगामधनं मिळत असते. आतली शांती, अंतर्गत शांती, अंतर्गत रिलॅक्सेशन, अंतर्गत समाधान, या सगळ्या गोष्टींसाठी आपलं मन जर मनामध्ये ह्या सगळ्या गोष्टी असतील तर आपली स्किन हेल्थ चांगली असते, आपल्या त्वचेचं आरोग्य चांगलं असतं. आणि आपल्या सौंदर्यामध्ये मेन रोल असतो तो त्याचा. बाकी म्हणजे वजन आहे, अंगकाठी आहे, आपली ठेवण आहे शरीराची. आपल्याला काय जन्माला येतो त्यावेळेला असं मागून घेता येत नाही ना, मला असे डोळे हवे, मला गोरा रंग, असा असा रंग हवाय, असे असे केस पाहिजे. तर ह्या कुठल्याच गोष्टी आपल्याला मागून मिळत नाही, ज्या आहेत त्या आहेत. आणि त्यामध्ये मग आपल्याला कसं आहे की थोडासा काही गोष्टींचा सहाय्य घेऊन त्याच्यामध्ये थोडंसं खुलवता येतं, पण मूळ म्हणजे आरोग्याने आणि अंतर्गत शांतीने, मन शांत असण्याने, मन पॉझिटिव्ह असल्याने आपल्याला जास्त परिणाम मिळणार असतो आपल्या सगळ्या आहे त्या स्थितीमध्ये सौंदर्याच्या मध्ये वाढ होण्यामध्ये. तर असं म्हणतात की माइंड ओव्हर the matter अशी एक फ्रेज आहे. आणि त्यामुळे but you have never thought, म्हणजे तुम्ही तो विचारच करत नाही कधी की असं आहे, मनाचा रोल आहे त्या ठिकाणी, हे लक्षातच येत नाही. आपण शरीरावरच निरनिराळे उपचार करत राहतो, निरनिराळ्या गोष्टी त्यासाठी करत राहतो, पण मनावर केले पाहिजे. स्ट्रेस लेव्हल असते ती जास्त वाढलेली असेल तर स्किनवरती परिणाम झालेला असतो. आणि ते आपल्याला धारणा, ध्यान या ज्या योगातल्या प्रक्रिया आहेत त्या प्रक्रियांनी ते अतिशय चांगली तो अपिअरन्स आपल्या स्किनचा, एकंदरीत चेहऱ्याचा, सगळाच एकंदरीतच हा चांगला राहायला मदत होत असते. आता आपण बघितलं की ते कार्टिसोल निर्माण होतं जेव्हा स्ट्रेस आणि हे असतात, तर त्यावेळेला निरनिराळे स्किन प्रॉब्लेम्स निर्माण होतात. म्हणजे ऍक्ने म्हणजे मुरुम आहे, पण अर्थात हार्मोनल चेंजेस झाले ज्या वेळेला होतात तर त्यावेळेला हे प्रॉब्लेम्स निर्माण होतात. पण हे प्रॉब्लेम्स आपले निर्माण होतात ते ह्या आपल्या स्ट्रेस लेवल वाढायला लागली की हे प्रॉब्लेम्स निर्माण होतात जास्त, असं दिसून येतं. तर हे तर आहे. आणि आपल्याला दुसरं बघायला पाहिजे आहे की आपला आहाराचा विचार करून आणि नंतर योगाची काही प्रक्रिया आपल्याला कशा उपयुक्त ठरतात ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. तर आपला आहारामध्ये विचार केला आपण काल की जंक फूड आपल्याकडनं जास्तीत जास्त खाल्लं जातं आणि ते असल्यामुळे आपल्याला खूप म्हणजे निरनिराळे हेल्थ प्रॉब्लेम्स निर्माण होतात आणि त्याचा सगळ्याचा परिणाम आपल्या शरीरावरती होत असतो, आपल्या सौंदर्यावर होत असतो, आपले जे पोश्चर आहे ते पोश्चर चांगलं पाहिजे आहे. ते पोश्चर चांगलं पाहिजे असेल तर योगाचा अभ्यास करायला लागेल. पण आहारामुळे आतमध्ये निरनिराळ्या डेफिशियन्सीज निर्माण होतात. मगाशी ज्या सांगितल्या नॉर्मल रेंजेस, त्या नॉर्मल रेंजेस का राहत नाहीत तर काहीतरी डेफिशियन्सीज निर्माण होतात. हव्या त्या प्रमाणात सगळ्या प्रकारचे जे रक्तात घटक असतात ते घटक जे असतात ते घटक चांगले राहत नाही आणि म्हणजे योग्य प्रमाणात राहत नाही आणि योग्य प्रमाणात नसल्यामुळे डेफिशियन्सी किंवा त्यांची तूट निर्माण होते शरीरामध्ये आणि ती निर्माण झाली की मग आपल्याला मोठ्या प्रमाणावरती तक्रारी दिसून येतात आणि सौंदर्यावर बाधा आलेली आपल्याला दिसून येते. आता जर त्याच्यामध्ये विचार केला तर प्रोटीन हे जवळजवळ सगळ्या शरीरात जे जे काही आपोआप निर्माण होतं, बघा आपल्याला काही सांगावं लागत नाही की पचनासाठी मी आज काय जड पदार्थ खाल्ले तर जास्त पोटेन्सी असलेलं तुम्ही तीव्रतेचे पाचक द्रव्य सिक्रेट करा, हे आपल्याला सांगावं लागतं का? आपल्या जठरात लहान आतड्याचे निर्माण होत असतात त्यांना, तर आपल्याला हे सांगावं लागत नाही, शरीर बरोबर त्याप्रमाणे करत असतं. पण आपल्या आहारामध्ये सगळ्यांसाठी सगळ्या याच्यामध्ये मुख्य घटक आहे तो प्रोटीन. मग हे निर्माण होण्यासाठी ही सिक्रेशन्स योग्य प्रकारे निर्माण, हार्मोनल असो, पाचक द्रव्य म्हणजे एन्झाईम्स असो, जे जे काय असेल त्या सगळ्यासाठी हे अतिशय आवश्यक आहे की आपल्या शरीरामध्ये.
मोठ्या प्रमाणामध्ये प्रोटीनची मात्रा आवश्यक असते. म्हणजे आपल्या जितके किलो वजन आहे त्याच्या बरोबर प्रत्येक 1 ग्रॅम, अशा प्रकारे किलोला 1 ग्रॅम ह्याप्रमाणे तितकं आपल्याला प्रोटीन रोज आवश्यक असतं. आपण विचार करतो का की प्रोटीन माझ्या शरीरात जातंय का? कारण आपण जेवताना जिभेचा सल्ला घेतो की काय आपल्याला जेवायचं आहे. म्हणजे मला आज काही नाही, म्हणजे करण्यावर घरात जे अवेलेबल आहे त्यातनं मला काय करता येईल, दिवस कसा आजचा आपल्याला काढता येईल की काय करायचं त्या प्रश्नामधून, अशा प्रकारचा आपण विचार करत असतो. त्यामुळे ही ही भाजी आणि म्हणून तेवढी भाजी पोळी एवढंच खाल्लं, पण मग प्रोटीन नाही गेलं. बऱ्याच जणांना असं असतं की मी भाजी पोळी खाते आणि मी हे खात नाही, आपलं भात वगैरे खात नाही, वजन वाढतं म्हणून. तर अत्यंत चुकीचे समज आहे. आपल्याकडे सगळ्यांनी जेवढ्यांनी वजन कमी केलंय ते वाटीभर भात खातायत आणि अर्थात प्रोटीन म्हणून त्यांना ताटात काय काय पाहिजे त्याचं मार्गदर्शन केलं जातंय की ह्या गोष्टी आहेत का बघा, त्यामध्ये प्रोटीन आहे का ते बघा. आणि प्रोटीनसाठी म्हणजे आपलं ते जर घेतलं जात नसेल तर आपल्याला याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याकडे सगळे जणांचे इंटेक करतायत की सकस संतुलित आहार, आणि त्या सकस संतुलित आहारामध्ये मुख्यतः आपल्या शरीरातली प्रोटीनची डेफिशियन्सी दूर व्हायला मदत होते. त्याचबरोबर ते योग करतात, ते प्राणायाम करतात, ते वर्कआउट करतात, ते रोज शतायुषीला येतात, माइंडसेट चांगला होतो, मनावरती खूप छान व्याख्यानं असतात आपल्याकडे. आपले नैराश्य जावं म्हणून, मनस्वास्थ्य चांगलं राहावं म्हणून. एक जण म्हणाली परवा की अरे मनस्वास्थ्याचं म्हणे तेच नेमकं जे पाहिजे होतं तेच व्याख्यान माझं बुडलं असं त्यांना वाटत होतं. आणि म्हणून त्यांनी मला टाकलं होतं हर्षिताचा फोटो टाकून की हे मनस्वास्थ्याचं व्याख्यान आहे, याचं काही रेकॉर्डिंग आहे का, किंवा हे अजून चालू आहे का, पुन्हा होतंय का, मला टाका लिंक. तर अर्थातच त्यांना आपण सांगितलं व्यवस्थित. पण म्हणजे अशा प्रकारे मनस्वास्थ्य, मनाचा रोल असतो आणि ते शतायुषीवरती आपल्याला मिळत. खूप जण सांगतात की माझ्या मनामध्ये खूप चेंजेस झाले, मी खूप पॉझिटिव्ह झालो, मी खूप माझ्या मनामधला उत्साह खूप मोठ्या प्रमाणावरती वाढला, माझ्या मनातले ताण तणाव दूर गेले, मी शांत राहायला लागलो, मला रिलॅक्सेशन वाटतंय, दिवसभर आता मी काम करू शकतो जे मी करू शकत नव्हतो, संध्याकाळी थकत होतो, असं आपल्या राहुल सर आहेत, युवराज सर आहेत, त्यांनी दिलेल्या याच्यामध्ये आपण ऐकलेलं आहे. आणि त्यामुळे ह्या सगळ्यामध्ये महत्वाचा रोल आहे तो ह्या प्रोटीनचा तर आहे. स्किन हेल्थ म्हटलं की कोलॅजिन प्रोटीन आहे एक प्रकारचं, आणि ते आपल्या शरीरामध्ये साधारणपणे असं म्हणूया की 30 वर्षापर्यंत त्याचं प्रमाण व्यवस्थित असतं, म्हणजे तारुण्याच्या वयामध्ये. पण 30 नंतर ते कमी व्हायला लागतं आणि 10 ते 20% इतक्याच प्रमाणात राहतं आणि ते मुख्यतः स्किन हेल्थसाठी आहे. पण नेमकं आपलं असं होतं की ते आपल्याला मिळत नाही. आपल्याला असं वाटतं की ते फक्त नॉनव्हेज खाण्यातनं मिळतं आणि नॉनव्हेज आम्हाला खायचं नाहीये, असं करून आपण त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतो आणि कोलॅजिनची लेवल अधिकाधिक अधिकाधिक कमी होत जाते. आता 30 नंतर म्हटल्यावर बघा पुढच्या वयात तर काही प्रश्नच नाही की पुढे पुढे वाढत गेले. पण आपल्या कॉलवर असे अनेक लोक आहेत की जे 60च्या पुढे आहेत, 50च्या तर पुढे आहेतच, 60च्या पुढे असणारे, 70च्या पुढे, अगदी 80 वर्षाच्या पुढे असणारे लोक सुद्धा आपल्या याच्यामध्ये आहेत की जे स्वतःवर सुंदर काम करतायत आणि त्या माध्यमातून स्वतःला आज चांगलं असं आरोग्य ते प्राप्त करून घेत आहेत. व्हिटॅमिन सी आपल्याला लागतं, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स आपल्याला लागतं, बायोटीन लागतं. आपल्या केसांचं आरोग्य चांगलं पाहिजे, आपल्या स्किनचं आरोग्य सुद्धा चांगलं पाहिजे, नखांचं आरोग्य चांगलं पाहिजे. या सगळ्यासाठी हे घटक आपल्याला खूप खूप आवश्यक असतात. आणि त्यासाठी स्किन बूस्टर नावाचं एक सकस संतुलित आहार आहे की ज्याला ऑरेंज फ्लेवर आहे आणि 30 days money back guarantee आहे. या सगळ्याला, हे प्रोटीन असो, हे स्किन बूस्टर असो, कॅल्शियम असो, मल्टीव्हिटॅमिन असो, या सगळ्याच्या बाबतीमध्ये. त्यामुळे गॅरंटी आहे की गोल्ड लेवलवरती काम चाललेलं असतं गायडन्सचं. आणि या संदर्भात या स्किन बूस्टर खूप खूप जणांचे असे पाहिले की अक्षरशः काळवंडलेले चेहरे, म्हणजे ह्याच माणसाचा हा चेहरा इतका गोरा कसा, असा प्रश्न पडावा, असा एक सुंदर असा परिणाम या स्किन बूस्टर मध्ये झालेला दिसून आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट की आपल्याला जसं हे इनर आहे की पोटामध्ये घेण्याचं आहे, तसं आउटर स्किन हेल्थ साठी सुद्धा खूप छान ह्या सकस संतुलित ह्या सगळ्या प्रॉडक्ट्स मध्ये आहे. आणि ते जे आहे त्याच्यामध्ये स्किन साठी 4 प्रकारचे अत्यंत सुंदर, म्हणजे एक क्लिन्सिंग साठी आहे, मॉइश्चरायझिंग साठी आहे, टॅनिंग साठी आहे, आणि चौथं आपल्या शरीराचा ग्लो, हा
सीरम आहे.
सीरम आहे. तर हे चारही गोष्टी इतक्या सुंदर आहेत आणि त्यांचा रिझल्ट इतका सुंदर आहे. म्हणजे आता तुम्हाला परवा मिलिंद सरांनी सांगितलं, मिलिंद सर इनर पण वापरतायत स्किन बूस्टर आणि बाहेरून सुद्धा या चारही गोष्टींचा वापर करतायत. म्हणजे ह्या सगळ्यामधून स्किन मध्ये चांगला असा रिझल्ट त्यांच्यामध्ये आलेला आहे. ते शेटे सर सुद्धा असं जरासं खडबडीत, म्हणजे आम्ही त्यांना कधीपासून बघतो, म्हणजे एक 30 वर्षापेक्षा तर जास्त, 30-35 वर्षापेक्षा जास्त बघतो आहोत आणि पूर्वीपासून. तर त्यावेळेला जे काय चेहरा होता, जी काय राहणी होती, त्या सगळ्यामध्ये इतका बदल झालेला आहे त्यांचा. पण त्यांच्या सुद्धा आहारामध्ये स्किन बूस्टर आहे, त्यांनी सुद्धा आउटर हे जे सगळे आहेत हे आयुर्वेदाच्या निरनिराळ्या गोष्टींपासून, वनस्पतींपासून बनवलेले प्रॉडक्ट्स आहेत आणि ते ते वापरतायत आणि त्यामुळे अर्थातच खूप छान अशा प्रकारचा रिझल्ट सगळे मिळवतायत. तर ह्या गोष्टी खूप आपल्याला मॅटर करतात आपल्या शरीरामध्ये स्किनचं, आपली हेल्थ चांगली राहण्यासाठी.
व्हॉट्सअप नाही,
आता अंतर्बाह्य जे आहे तर ते आपण बघितलं की अंतर जे आहे त्याच्यासाठी योग आपल्याला खूप उपयुक्त पडतो किंवा स्किन हेल्थ साठी आपण काही अंतर्गत म्हणजे यम नियम आसन प्राणायाम हा अंतर बहिरंग योग आहे, हे सगळं आपल्याकडे उपलब्ध आहे.
लिंक कशावर पाठवायचं?
आणि धारणा, ध्यान आणि समाधी, प्रत्याहार हे दार आहे त्या अंतरंग योगामध्ये शिरण्याचं आणि पुढे धारणा, ध्यान, समाधी, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत आणि या सगळ्याच्या बाबतीमध्ये विचार हा आपल्या समोर मांडला जात असतो आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी आपल्याकडे वर्ग आहे आणि त्या वर्गामध्ये आता अंतर्गत शांती ही खूप आवश्यक आहे असं आपण पाहिलं आणि त्यासाठी योगनिद्रेसारखी प्रक्रिया आहे, त्यासाठी ओंकार जपासारखी प्रक्रिया. ओंकार जपाचा इतके दिवस करतो आहे आणि माझी स्किन हेल्थ सुधारली, माझे केस गळायचे थांबले, असं सांगणारे लोक आपल्या कॉलवरती आहेत. म्हणजे आपल्या सौंदर्यामध्ये वाढ कशामुळे होते तर ह्या सगळ्यामुळे होते की आपलं सौंदर्याचा विकार झालेला असतो, ते व्यवस्थित व्हायला लागतं ते. पण आपला बहिरंग योग आहे, आपल्याला तर आपल्याला आसनं करायला आवडतात आणि निराळ्या प्रकारची, मग त्यासाठी सुद्धा निरनिराळे विकार बरे करण्यासाठी स्पेसिफिक वर्ग आणि दोन्ही प्रकारचे, म्हणजे अगदी जनरल, जास्त वय आहे, जास्त काही करता येत नाही, गुडघ्यांचं ऑपरेशन झालंय, आणखीन काय मणक्यांचे विकार आहे, असं सगळं आहे, तर त्याच्यासाठी सगळ्यासाठी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्पेसिफिक वर्ग आपल्याकडे सगळे फ्री आहेत, फुकट आहेत आणि आपण ते केलं पाहिजे. तर योगाचा रोल आहे की आसनांच्यामुळे शरीरातलं रक्ताभिसरण सुधारतं, कारण रक्त पोहोचलं नाही प्रत्येक अवयवापर्यंत, प्रत्येक पेशीपर्यंत, आणि तेही शुद्ध रक्त. शुद्ध रक्तासाठी आपल्याला प्राणायाम उपयुक्त ठरतो, कारण त्यात ऑक्सिजन जास्त आपल्या शरीरात येतो आणि जे कार्बन डायऑक्साईड आहे तो जास्त बाहेर टाकला जातो. म्हणून त्याचं प्रमाण वाढलं शरीरात किंवा नको त्या पदार्थांचं प्रमाण वाढलं तर ते दूर करण्यासाठी ऑक्सिजन पाहिजे आपल्या प्रत्येक पेशीला काम करण्यासाठी. ATP जी एक एनर्जी आहे, ती एनर्जी निर्माण झाली पेशीमध्ये रक्त व्यवस्थित प्रमाणात आणि व्यवस्थित म्हणजे क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्हीमध्ये पोहोचलं तर ते चांगलं होणार आहे प्रत्येक पेशीचं काम. आणि मग आपण निरोगी राहणार. निरोगी शरीरात सौंदर्य हे आपल्याला दिसूनच येतं. स्वतःची कार्यक्षमता वाढलेली दिसते, आपलं व्यक्तिमत्व हे सुधारत असतं, टवटवीतपणा, प्रसन्नपणा हा असतो. निरनिराळ्या चांगल्या अशी वेशभूषा करून आपल्याला ते सौंदर्य मग चांगलं आणखीन वाढवता येतं. आपल्या निरनिराळ्या ऋतूंप्रमाणे आपली रंगसंगती आपण ठेवलो. उदाहरणार्थ उन्हाळ्यामध्ये काळे कपडे घातले तर आपल्याला त्रास होणार आहे, स्किनला घाम जास्त येणार आहे उलट, आणि त्यामुळे आपल्याला तेव्हा तेच हिवाळ्यामध्ये आपण डार्क रंगाचे कपडे वापरले तर ते पण आपल्या त्वचेसाठी खूप चांगलं राहणार आहे. तर अशा निरनिराळ्या गोष्टी आहे, पण आपल्याकडे केमिकल्सचा भडीमार होतो. आपल्या आहारामध्ये आपण प्रोटीनचा विचार करत नाही, व्हिटॅमिन सी आपल्याला पाहिजे असतं त्याचा विचार केला जात नाही, व्हिटॅमिन डी पाहिजे असतं त्याचा विचार नसतो, किंवा प्रत्येक घटक आपल्याला फायबर्स भरपूर हवे असतात, त्याबद्दल इथे खूप छान गायडन्स केलं जातं. जेवढे म्हणून आपल्या याच्यामध्ये आहे वेट लॉस मॅरेथॉन मध्ये त्यांच्यासाठीच्या स्वतंत्र सत्रामध्ये तर खूप खूप चांगल्या प्रमाणामध्ये माहिती दिली जाते की फायबर्स, आणि त्यामध्ये सुद्धा सोल्युबल फायबर्स, इनसोल्युबल फायबर्स आपल्या आहारात कसे असले पाहिजे आणि ते कोणते कोणते असतात आणि ते असल्यामुळे आणखीन काय काय विकार बरे होतात. मग ते विकार बरे होतात त्यामुळे आनंद निर्माण होतो मनामध्ये, आणि आनंद निर्माण झाला की आपली स्किन, आपलं सौंदर्य हे खुलून दिसतं, आपली पर्सनॅलिटी टवटवीत राहते, प्रसन्न राहते. तर या सगळ्या गोष्टी आहेत. शुद्धी अंतर्गत आपण म्हणतो की आतली उत्सर्जन चांगलं पाहिजे, पचन चांगलं पाहिजे, या सगळ्यासाठी हे सगळं तर पाहिजेच. म्हणजे इकडे आहारात पण योग्य पाहिजे आणि इकडे व्यायामात किंवा आपल्या योगाभ्यासामध्ये पण पाहिजे. योगाभ्यासात अजून आहेत शुद्धिक्रिया. शुद्धिक्रिया म्हणजे शरीरात खूप टॉक्सिन्स आपण पाहिलं होतं की शरीरात वाढलेला टॉक्सिमिया म्हणजे विकार, असं निसर्गोपचारात विकाराची व्याख्या आहे. आणि त्यामुळे अर्थातच ते जे काय टॉक्सिमिया आहे तो दूर करायचा असेल तर त्यासाठी अर्थातच आपल्याला शुद्धिक्रिया सांगितलेल्या आहे. शरीरात खूप साठलेले अशुद्ध, जठर धुवायचं म्हटलं तर धुता येतं का? लहान आतडं धुवायचं म्हटलं तर हाताने अगदी भरपूर, बघा भरपूर पाणी टाकलं की भांड स्वच्छ निघतं, आपण त्याला चोळून काढतो. पण मग ते करण्यासाठी आपल्याकडे योगामध्ये शुद्धिक्रिया सांगितलं. पाण्याचा वापर करून आणि पाण्याचा वापर किंवा कशाचा वापर न करता असलेल्या शुद्धिक्रिया म्हणजे कपालभाती, अग्निसार धोती यासारख्या शुद्धिक्रिया आणि पाण्याचा वापर करून एक छान शुद्धिक्रिया आहे. संपूर्ण शरीर म्हणजे मुखापासून गुदद्वारापर्यंत संपूर्ण मार्ग स्वच्छ करणारी शुद्धिक्रिया म्हणजे वारीसार धौती किंवा त्यालाच शंख प्रक्षालन म्हटलं जातं, तर ती एक शुद्धिक्रिया आहे. आणि ती शुद्धिक्रिया म्हणजे आपला संपूर्ण मार्ग, अर्थात मुखापासून गुदद्वारापर्यंत म्हणजे पचन मार्ग आणि उत्सर्जन मार्ग हे दोन्ही पूर्णत्वाने शुद्ध करतात. आणि ते शुद्ध झाल्यावर जे वाटतं ना, ते फक्त अनुभवायलाच पाहिजे आहे. की आपण त्याचा अनुभव घेतला की आपल्याला कळतं की आपल्याला काय छान वाटतंय, शरीरातनं एवढं सगळं निघून गेलं. वमनधौती सारखी प्रक्रिया आहे की जठराला शुद्ध करणारी प्रक्रिया आहे, कपालभाती पूर्ण श्वसन मार्गाला शुद्ध करणारी, वायुकोशांपर्यंत शुद्ध करणारी प्रक्रिया आहे. याशिवाय निरनिराळ्या प्रकारच्या मुद्रा असतात की ज्याचा परिणाम साधं सिंपल, ज्याला जास्त काही करायला जमत नाहीये, कसलं तरी ऑपरेशन आहे, त्याला हे करू नका, असं ते करू नका, पुढे वाकू नका, अशा सारख्या बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात. त्याच्यासाठी मुद्रा सुद्धा खूप उपयुक्त आहे. तर असे सगळे प्राणायामाचा प्रकार आपण आता पाहिलं. तर हे सगळं योग आणि आहार ह्याच्यावरती आपलं आरोग्य अवलंबून असतं, आपला आनंद अवलंबून आहे, आपली प्रसन्नता अवलंबून आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींवर आपलं सौंदर्य खऱ्या अर्थाने अवलंबून आहे. आणि त्यामुळे आपण ह्या सगळ्या गोष्टी जाणून घेण्याचा प्रयत्न केला 2 दिवसामध्ये. हरिओम. रोज आपण शतायुषीला जॉईन झालं तर ह्या बरीचशी माहिती आपल्याला आणखी डिटेलमध्ये मिळत राहते, आहाराबद्दल, योगाबद्दल, मनाबद्दल, याबद्दल. हरिओम.
एकदा जोरदार टाळ्या वाजवू वैशाली वैद्यताईंसाठी.